Preview, preview, preview.
नंदुरबार शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस, झाडे पडून वाहतूक विस्कळीत. नंदुरबार शहरात गुरुवारी सायंकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने शहरवासियांची मोठी धावपळ उडाली. हवामानात अचानक बदल झाल्याने अवकाळी पावसाने शहरात हजेरी लावली. या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. वाहतुकीवरही मोठा परिणाम झालाय. काही भागात वीज पुरवठाही खंडित झालाय. संध्याकाळच्या सुमारास आलेल्या या वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की अनेक जुनी झाडे मुळासह उन्मळून रस्त्यावर पडली. यामुळे अनेक रस्ते काही काळासाठी पूर्णपणे बंद झाले. काही झाडे थेट वाहनांवर कोसळल्याने वाहनांचेही मोठे नुकसान झाले. शहरातील प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीचा खोळंबा निर्माण झाला असून स्थानिक प्रशासन आणि अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन झाडे हटविण्याचे काम करत आहेत. दरम्यान या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही, मात्र नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्युत खांबावर पडलेल्या झाडांमुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झाला असून महावितरणाकडून दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.